नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
मिळेल असा विश्वास आहे, कारण की या ठिकाणी आपण बघितलं असेल, या ठिकाणी शहरामध्ये लोक गुंडगिरी आहे, दादागिरी आहे, हे मोठ्या प्रमाणात नाही. आता तो डाव होता तो आपण बोलूया नंतर, पण असं आहे की ह्याचे परिणाम तसे गंभीर आहे, त्याचे परिणाम गंभीर आहे, आज सांगतो मी तुम्हाला.
नाही, भाजपाची सरकार
मला सांगू इच्छितो की नंदुरबार या ठिकाणी मी नंदुरबार माझं विधानसभेचं कार्यक्षेत्र असल्यामुळे मी या ठिकाणी परिवर्तन निश्चितपणानं घडेल, कारण या शहरामध्ये भविष्यामध्ये विकासाचा आणि बाकीच्या नेतृत्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित निश्चितपणानं झाला आहे. मतदारसंघ आपला पाडवी साहेबांचा आहे, त्या ठिकाणी पाडवी साहेब लक्ष देतील आणि आमची पर्टिक्युलरली डॉक्टर गावित किंवा गावितच्या परिवाराचे त्यांच्याबरोबर युतीचा विषय कुठेच झाला नाही.
यावेळेस भाषा झाली.
आपण बघता देश पातळीवर सुद्धा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली रिसेंटली जे इलेक्शन झालं बिहारमध्ये, त्या ठिकाणी आपल्याला बहुमत मिळालं आहे. आता बेसिकली आम्ही पण तिकडे तेवढं लक्ष घातलं नाही, कारण महामंत्री आणि आपलं जिल्हा अध्यक्ष बघत असल्यामुळे त्याच्यामुळे नंतर माहीत नाही काय झालं. ते त्या ठिकाणी ठिकाणा नाही तर दुसरीकडे काय युतीच्या गोष्टी करणार.
41 पैकी किती जागा येतील? 41 पैकी भाजपच्या किती जागा येतील, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
100% येतील.
नाही, हे.